बारा फुटाच्या गल्लीमध्ये आंबा ते आंबा बारा फूट आहे आणि पेरू ते पेरू बारा फूट अंतर आहे.
हम्म. हां.
मधलं नऊ फूट अंतर आहे. नऊ फुटामध्ये ट्रॅक्टर चालतो आणि दोन्ही झाडांचा आपण औषधं मारण्यासाठी किंवा मशागत करण्यासाठी याचा उपयोग होतो. आता इथे जर हे समोरचे आंब्याचे झाडं जर बघितले तर प्रत्येक झाडावरती आता बहार लागलेला आहे आणि पुढे जाऊन आपण बघणारच आहोत तर पुढच्या प्रत्येक झाडांवरती काही काही झाडांना कैऱ्या पण लागलेल्या आहेत. दुसऱ्या इथे सदाबहार पेरू जर बघितला तर पेरूला प्रचंड प्रमाणामध्ये बहार लागलेला आहे. वरती कैऱ्या पण आहेत, कळ्या इथे कळ्या पण तुम्हाला दिसत आहेत. इकडे खाली लिंबूच्या आकाराचे फळं झालेले आहेत, चिकूच्या आकाराचे काही फळं झालेले आहेत. म्हणजे हर हो आणि
किती वर्षाचे झाड आहे? आंबे
आता लावलेलं
हार्वेस्टिंग पण काही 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 फळांचे हार्वेस्टिंग.
हे किती महिन्यात झाड?
या आठ महिन्याचा बाग आहे.
आठ महिने.
आंबा आणि पेरू सोबत लावलेल्या आठ महिन्याचा बाग झालेला आहे.
आंबा आंबा किती बाय चार फुटावर आहे?
हॅलो.
आंबा तीन तीन फुटावर बारा बाय तीन फुटावरती बाराशे दहा झाडं बसतात आणि आठ बारा बाय दोन फुटावरती पेरूचे झाडं अठराशे पंधरा झाडं बसतात.
फोन करा. बोल मातो. ठीक आहे,
त्या तिथे ते जर पेरू बघितलं ना, आता हे बघ हे झाड तो मोठमोठे पेरू झालेले आहेत, तर ते हार्वेस्टिंगला आलेले आहेत.
हां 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 हां. आले आता
हो, इकडे काही बुडाजवळ माल आहे तर तो हार्वेस्टिंगला आलेला आहे.
हाँ, घर पे नहीं खा रहे।
पेरू एक वर्षात निघून जातो.
एक वर्ष म्हणजे हा पेरू चालूच राहतो आता.
हा, म्हणजे एक वर्षात निघून जातो बा,
हो,
तीन तीन लाव.
उत्पन्न येऊन लागतं बा असं माझं.
निघून जातो पेरू. लागवडीनंतर चौथ्या
हा.
अरे रुक ना यार, काय यार पागल श्रीकर.
महिन्यामध्ये आपण बहार धरतो, आठव्या महिन्यामध्ये पहिला तोडा आणि आठव्या महिन्यापासून पुढे नऊ दहा अकरा बारा बाराव्या महिन्यापर्यंत आपण जो खर्च केलेला आहे तो नील होऊन जातो आपण डायरेक्ट आणि मग पुढे आपलं प्रॉफिट चालू राहतं.
काय रे?